तुम्ही अनेक मंदिरांबद्दल ऐकला असतालास, पण आपण ज्या मंदिराबद्दल ऐकणार असो ना, त्या मंदिर अकराव्या शतकात राजा छत्तराजाने बांधलेला असावा. होय होय, मी मुंबईतला ambarnath shiv mandirबद्दलच बोलत असे, ज्या मंदिर ambarnathमध्ये बांधण्यात इला आणि या मंदिरात भगवान महादेवांची पूजा होता. ambarnath shiv mandir सापडलेल्या एका शिलालेखानुसार असा सांगता येता की शिलाहारचो राजा छत्तराज याने एक हजार साठमध्ये बांधलेला ह्या मंदिर असावा. तसाच ह्या मंदिर पांडव वंशाचा पांडव वंशाचा असल्याचा सुद्धा लोक मानतात. अकराव्या शतकात बांधलेल्या या मंदिरात शिव मंदिरासारख्या दुसरा मंदिर जगात खयच नाही असा. गाभाऱ्याच्या मुख्य सभामंडपाकडे जाण्यासाठी मंदिरास वीस पायऱ्या पायऱ्या आहेत. तसाच मध्यभागी एक शिवलिंग सुद्धा असा. महाशिवरात्रीत खूप या मंदिरात गर्दी महादेवांचं दर्शन घेण्यासाठी असता. मोठ्या संख्येने भाविक येतात आणि ह्या मंदिराबाहेर दोन नंदी आहेत. ambarnath shiv mandir या विशिष्ट वास्तुकलेसाठी सुद्धा खूप प्रसिद्ध असा. ambarnath shiv मंदिराचो उगम महाभारत काळापासून चो असा. पौराणिक कथेनुसार जर आपण गेलो तर पांडवांनी त्यांच्या वनवासातली कठीण वर्षा थंय घालवल्यानी. त्यावेळी त्यांनी ह्या मंदिर एका रात्रीत मोठ्या दगडापासून बांधलेला कौरवांकडून त्यांचो बचाव होण्यासाठी त्यांनी बांधलेल्यानी. नंतर कौरवांका सुद्धा ह्याची बातमी लागत जायची की पांडव इकडे आहेत, पांडव तिकडे आहेत. त्यामुळे त्यांनी तिकडून ते निघाले. या मंदिराच्या भिंतीवर अनेक अशी शिवाची रूपा कोरलेली आहेत. यासोबतच देवी दुर्गा माता असुरांचे नाश करतानाही दाखवलेली असा. तसंच या मंदिराक अंबरेश्वर मंदिर अशाही नावाने ओळखला जाता.
तर ambarnath रेल्वे स्टेशनपासून ह्या मंदिर फक्त दोन मिनिट अंतरावरती आहे. तसाच ह्या मंदिराच्या जवळ वालधुनी नावाची नदी वसलेली हा. आता जर बघूक गेलास तर ह्या मंदिर जवळजवळ नऊशे चौसष्ट वर्षा झाली असत. तर एकदा तुम्ही नक्कीच जाऊन बघा. धन्यवाद.